नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सातत्याने सिडको म्हाडा किंवा पी एम आर डी या स- अ, वेगवेगळ्या सरकारी योजनेची लॉटरीतील जी माहिती आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातीलच आज सिडको सव्वीस हजार अ, विजेते जे ज- होते त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण गेल्या सात ते आठ वर्षापासून सिडको, म्हाडा, P M R D A तसेच वेगवेगळे जे घ- सरकारी गृहप्रकल्प आहेत त्यांची संपूर्ण माहिती आपण अ, प्रत्यक्ष किंवा म, चॅनलच्या माध्यमातून देत असताना अ, आवश्यक कागदपत्र ह्या गृहनिर्माण योजनेमध्ये सरकारी गृहनिर्माण जे आवश्यक कागदपत्र ती तयार करण्यापासून तर फॉर्म भरण्यापासून तर अ, लॉटरी लागल्यानंतर शंभर टक्के गृहकर्ज अ, मंजूर करून देण्या सरकारी बँकेमधून सात पॉईंट दोन टक्के एवढ्या कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत आपण अ, संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जे अ, ठिकाणी ज्या लॉटऱ्या सरकारी असतात गृहनिर्माण योजनेच्या त्या तिथे आपण माहिती देण्याचा किंवा आत्तापर्यंत अ, आपण ह्या सर्व योजनेतील अ, लाभधारकांना अ, मदत करण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करण्यात यशस्वी झालेलो आहोत. अ, आत्ता सध्या जे सिडको सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेते आहेत यांच्या संदर्भामध्ये जे अपडेट साईटवरती आलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला माहिती आहे की सव्वीस हजार सिडको लॉटरी अ, जी दोन हजार चोवीस दिवाळी द- दरम्यान जी जाहीर झाली होती त्यामध्ये घरांचे दर जास्त असल्यामुळे आपण ह्या सर्व सिडको विजेत्यांना संघटित करून पाठपुरावा करण्यास ताबडतोब चालू केलं. त्यानंतर आपण अ, प्रसारमाध्यमे असू द्यात किंवा इतर राजकीय नेते यांच्या भेटीगाठी चालू करून आपण यांचं संघटन सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेत्यांचं संघटन केलं व त्या पद्धतीने अ, दर कमी करण्यासाठी, घरांचे दर कमी करण्यासाठी आपण आंदोलन अ, रस्त्यावर उतरून अ, करण्यात यशस्वी झालो व त्याचबरोबर अधिवेशनामध्ये लक्षवेधी किंवा अधिवेशनामध्ये वेगवेगळे अ, विषय व्य- दोन ते तीन अधिवेशनामध्ये विषय मांडण्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या म मदतीने आपण हे यशस्वी झालो आणि त्याचाच भाग म्हणून सिडकोने अ, आणि सरकारने दहा टक्के सिडको सव्वीस हजार गृहनिर्माण योजनेतील अ, जे लाभधारक किंवा विजेते आहेत त्यांचे क- कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु त्याची अंमलबजावणी जी आहे त्याची वाट आपले सर्व सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेते करत होते. त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या आठवड्यामध्ये जो video Kharkopar E W S कॅटेगरीचे जे इरादापत्र आहे ते आलेलं होतं आणि त्यामध्ये हे दहा टक्के दर कमी करण्यामध्ये चा पहिला आपल्या ह्या सर्व सिडको विजेत्यांना म्हणजे एक डॉक्युमेंटेशनमध्ये आपल्याला ते कळालं होतं. त्याच पद्धतीने आत्ता ही पारशे आत्ता खारकोपर एल आय जी गटातील जे दहा टक्के दर कमी झाले आहेत ते साधारण चार लाखाच्या आसपास आहेत आणि हे चार लाख चार लाख जे आहेत ते एल आय जी खारकोपर गटातील जे विजेते आहेत त्यांचे शेवटचा हप्त्यामधून सिडकोने वजा केल्याचं आणि त्यामधून मायनस केल्याचे आपल्याला आत्ताचे जे अपडेट सिडकोने दिलेलं आहे वेबसाईटवर त्या त्या त्याने आपल्याला माहिती होत आहेत. त्याच पद्धतीने सव्वीस हजार वेगवेगळ्या नोडचे जे लॉटरी विजेते आहेत त्यांचेसुद्धा लवकरच ह्या इरादापत्र नवीन येऊन त्यामध्ये दहा टक्के दर कमी होऊन त्या पद्धतीने त्यांचंसुद्धा अलॉटमेंट लेटर येईल आणि अलॉटमेंट लेटरमध्ये शेवटचा हप्ता जो असणार आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सर्व अपडेट्स, कारण हे सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेते ते नऊ हजार विजेते होते, त्यामुळे त्यांना सर्वांना अपडेट होण्यासाठी काहीतरी साधारण दहा ते पंधरा दिवस लागू शकेल. परंतु सर्वांचे दहा टक्के निश्चितपणाने दर कमी होणार आहेत आणि त्याची अपडेट सिडकोने देण्यास चालू केलेलं आहे. याबरोबरच ह्या सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेते ज्या